आणि आता खाजगी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांच्या दृष्टीने एक महत्त्वाची बातमी आहे, कारण 9 ऐवजी आता 12 तासांचं काम करण्याच्या अनुषंगाने जो आहे तो निर्णय झालेला बघायला मिळतोय आणि मंत्र्यांनी स्वतः या संदर्भातली माहिती जी आहे ती दिलेली बघायला मिळते. कारखाने अधिनियमातील दुरुस्तीला राज्य मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. कामगार मंत्री akash phudkar यांनी ही माहिती दिली. विश्रांती कालावधीमध्ये बदल करत 5 तासानंतर 30 मिनिटं आणि 6 तासानंतर पुन्हा 30 मिनिटं विश्रांती देण्यात येईल. आठवड्याचं कामकाज तास हे 48 तासावरून 60 तासापर्यंत वाढवण्यात आलंय. 48 तासांच्या वर झालेलं काम ओव्हरटाईम म्हणून ग्राह्य धरलं जाणार आहे. ओव्हरटाईमसाठी दुप्पट मोबदला हा दिला जाणार आहे. तर ओव्हरटाईमसाठी कामगारांची लेखी संमती ही आवश्यक असणार आहे. तर कामाचे तास 12 करण्यावरून आता काही राजकीय प्रतिक्रिया समोर येतात, बघूया.
म्हणजे नेमकं या सरकारला काय करायचं आहे? कामगारांना अंगावर घेऊ नका, जगात कुठेही काही करा. कामगार ही प्रचंड मोठी शक्ती आहे जगातली. आणि हे तुम्ही जाती जातीची भांडणं लावता, धर्माधर्माची भांडणं लावता, ते सगळं बाजूला ठेवा. हा कामगार एक झाला तर याला जग पलटवण्याची याच्यात ताकद आहे.
आठवड्याची मर्यादा आहे 48 तासाची, ती त्यांना क्रॉस करता येणार नाही. समजा 4 दिवसामध्ये त्यांचे 48 तास होतात आहे, मग जो 5वा आणि 6वा दिवस उरेल त्यासाठी त्यांना पेड लीव्ह देण्यात येईल आणि जो अति काम त्यांच्याकडून होणार आहे, जे जास्त मर्यादेपेक्षा जास्त काम होणार आहे, त्याचा दुप्पट मोबदला कामगारांना मिळणार आहे. त्यामुळे याच्यात संभ्रमाची कोणतीही बाब नाही आहे. आपण 48 तासाची मर्यादा कायम ठेवतो आहे. सोबतच यामध्ये कामगारांचा लेखी कन्सेंट आवश्यक आहे, सरकारचा कन्सेंट आवश्यक आहे. सरकार.